नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. EVM, electronic voting machine, electronic मतदान यंत्र, हे मतदान यंत्र सध्या वादाचा विषय बनला आहे. तापलंय वातावरण. विधानसभा निवडणुकीत भाजपला म्हणजे महायुतीला मिळालेलं पाशवी बहुमत हे याचं मूळ कारण ठरत आहे. महाराष्ट्राच्या 60-70 वर्षाच्या इतिहासात कुणाला मिळालं नाही एवढं बहुमत, प्रचंड बहुमत, राक्षसी बहुमत महायुतीला मिळालं आहे. म्हणजे काँग्रेसला एवढ्या जागा कधी मिळाल्या, इतकं प्रचंड बहुमत. विरोधकांचे हाल असे आहेत की त्यांना आता 50च्या आत महाविकास आघाडी गुंडाळल्या गेली आहे. म्हणजे विधानसभेत आता त्यांचा विरोधी नेताही बसू शकत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे विरोधी पक्ष चौताळले आहेत, साहजिकच आहे. त्यांना शंका आहे की हे कसं होऊ शकते. म्हणजे ठीक आहे, भाजपची हवा आहे भाजप, पण हे इतकं मतदान इतकं त्यांच्या बाजूने, या संशय, हा जो संशय कल्लोळ आहे त्याचं सेंटर सध्या सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस तालुक्यातलं एक गाव आहे. त्या गावाचं नाव आहे मारकडवाडी. मारकडवाडी हे गाव सध्या EVM विरोधी लढ्याचं हेडक्वार्टर झालं आहे. गेली 2 वर्षे मराठा आरक्षणाचा विषय हा केंद्रस्थानी होता. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी पेटवलेलं आंदोलन म्हणजे सरकार पडते की काय, अडचणीत येते की काय, असं एका क्षणी वाटत होतं. पण जरांगे फॅक्टर चालला नाही. मराठवाड्यात सुद्धा भाजपने चांगल्या जागा घेतल्या. आता तो फॅक्टर बाजूला पडला आहे, मराठा फॅक्टर. आता म्हणजे कोणी स्वप्नातही कल्पना केली नसेल असा EVM factor जोरदारपणे उसळून पुढे आला आहे. म्हणजे इलेक्ट्रॉनिकच्या विरोधात वेळोवेळी आंदोलन झाली, सुप्रीम कोर्टात लोक गेले होते, पण तिथे टिकले नाहीत. EVM प्रत्येक खटल्यामध्ये जिंकत आला आहे. EVM ही मशीन अशी जादुई मशीन आहे की तिला आतापर्यंत कोर्टात सुद्धा कोणी हरवू शकले नाही. आता पहिल्यांदा EVMला एवढा विरोध होत आहे आणि संघटित विरोध होत आहे. शरद पवार आज मारकडवाडीत होते.
शरद पवार EVM मशीनच्या विरोधात मैदानात उतरले आहेत. याचा अर्थ EVMला महाविकास आघाडी जोरदार आंदोलन उभं करायच्या तयारीत आहे. अर्थात ते किती त्याला लोकांचा सपोर्ट मिळेल हा भाग वेगळा, परंतु विरोधकांनी किमान त्या निमित्ताने अपोजिशन चार्ज होत आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीतल्या जो सपाटून मार पडला त्यामुळे विरोधक घरी बसले होते. आता हे त्यांना मिळालं आहे. नाना पटोले झोपेतही म्हणताय की आमची 74 लाख मतं कुठं गेली हो, कुठं गेली 74 लाख मतं. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अपोजिशनला ठोकून काढलं. त्यांचं म्हणणं आहे आता रडगाणं थांबवा. एकनाथ शिंदेंनी एकच सवाल केला आहे की तुम्ही जिंकलात तर EVM चांगला आणि तुम्ही हरलात तर EVM वाईट. हे रडगाणं बंद करा. आणि हे जे अपोजिशनवाले जे समीकरण सांगतात की इकडे जास्त मतं आहेत, मग इकडे कशी, इकडे कमी कशी, इकडे कशी, त्याचं म्हणणं आहे तुम्ही जास्त जागा लढवल्या, प्रत्येक मतदारसंघात पडलेल्या मतं, पडलेली फरक हे वेगळं गणित असते. ते एकच फुटपट्टी तुम्ही साऱ्या मतदारसंघाला लावू शकत नाही. जास्त जागा लढवल्या तर जास्त मतं. एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा मैदानात उतरून EVMच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या लोकांना खडसावलाय. आता शरद पवारांनी या आंदोलनात उडी घेतली नाही, आता हे आंदोलन कसं वळण घेते, परंतु ते आंदोलन फसणार. म्हणजे काल EVMच्या विरोधात EVMला विरोध म्हणून महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथ घेतली नव्हती आमदारकीची, आज त्यातल्या बहुतेकांनी शपथ घेतली आहे. त्यामुळे आता त्यात काही दम राहिला आहे असं वाटत नाही. मुळात ज्यांनी हे आंदोलन सुरू केलं त्या माळशिरसचे आमदार उत्तम जानकर त्यांचं म्हणणं आहे या गावामध्ये भाजपला एवढी मतं मिळूच शकत नाहीत, तर एक आमदार कसा काय दावा करू शकतो? ते लोकांच्या मनात लोक कोणाला कसे मतदान करतात. एकेकाळी लोकांनी इंदिराजींना वोट केलं होतं, नंतर इंदिराजींनाही पाडलंही. तेव्हा आमच्या रायबरेलीमध्ये इकडे दुसऱ्यांना मतं पडूच शकत नाही अशातला भाग नाही, शेवटी तो मतदार आहे. त्यामुळे आता हे विरोधक आता उड्या मारतायत, पण ते काही जमणार नाही, ते तो स्टँडर्ड चुकीचा आहे. आणि असं प्रत्येकाला मतपत्रिका ठीक आहे तुम्ही मतदान घ्या, म्हणजे प्रत्येक प्रत्येक मतदारसंघात लोक असे मतदान घेतील. जे जे हरले आहेत ते आपापल्या मतदारसंघात किंवा आपापल्या गावात वोटिंग करतील. आणि एकूण जे मतदान पद्धती आहे, मतदान व्यवस्था आहे, यंत्रणा आहे, म्हणजे सिस्टीम आहे, निवडणूक आयोग काही करवते सर्व, एवढा खर्च करून प्रचंड खर्च होतो. ठीक आहे, त्यात काही त्रुटी असतील, निवडणूक आयोग 100% बरोबर आहे, तेही माणसं आहेत शेवटी तिथेही बसलेले, पण त्या निवडणूक आयोगावर तर विश्वासच उडून जाईल. म्हणजे एवढी सर्कस करून आपण वोटिंग करतो, ते सर्व फ्रॉड आहे. हे असंच शरद पवार पासून ते नाना पटोले पण सर्व सांगतायत, 2-4% फ्रॉड असेल, पण ते 98% तर लोकांचा विश्वास आहे. शेवटी देव आहे का या जगात? देव आहे का? देवाला कुणीही पाहिलेलं नाही, पण देवावर विश्वास ठेवणारी माणसं आजही मोठ्या संख्येने आहेत, बहुमतात आहेत. तसंच या EVMचं आहे. EVMला कोणी पाहिलं नाही, परंतु EVM आहे. अमेरिका आणि ब्रिटनचं उदाहरण शरद पवारांनी दिलं आहे, पण ते अमेरिका ब्रिटन हे वेगळं आहे, तिथे असे धंदे चालत नाहीत. तिथे अरे हे खोटं आहे, EVM, तिथली लोकशाही वेगळी आहे, आपली लोकशाही म्हणजे लोकांची शाही आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.